नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी मी जे हेल्थचे व्हिडिओ टाकले होते त्याच्यामध्ये पर्सनल कॉमेंट्स बरेच आले आहेत की आमच्या पायात गोळे येतात, तर त्याच्या संदर्भात तुम्ही काहीतरी ऑक्युप्रेशर पॉईंट किंवा मुद्रा सांगा. तर एक तर पायात गोळे का येतात, तर ज्यांचं सतत उभं राहणं आहे त्यांना पायात गोळे येतात. कारण काय होतं, सतत उभं राहिल्यामुळे तुमच्या पायामध्ये पायावर भरपूर ताण पडतो. म्हणजे गृहिणी असो, शाळेतले शिक्षक असो किंवा बस कंडक्टर वगैरे असो, तर ह्यांच्या पायामध्ये रात्रीच्या वेळेस गोळे येतात. आणि मग हा गोळा येऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगते. एकतर अजून एक कारण सांगते की तुमच्या पा ह्याच्यामध्ये शरीरामध्ये पाण्याचा इंटेक कमी झाला, म्हणजे तुमच्या श शरीरात पाणी कमी पडलं तरीसुद्धा पायामध्ये गोळे येतात. अजून आहारामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम जर कमी पडलं तरीसुद्धा पायामध्ये गोळे येतात. तर कॅल्शियम कसं मिळवायचं, तर अगदी सोपा आणि खूप स्वस्तातला उपाय सांगते तुम्हाला की आपल्या चुना असतो की नाही, खाण्याचा चुना, म्हणजे पानटपरीवर मिळतो चुन्याची डबी, तशी एक डबी घेऊन या छोटीशी, आणि अगदी आपली मुगाची डाळ असते की नाही तेवढा चुना घ्यायचा, पाण्यामध्ये विरघळायचा बरं का असा, आणि ते पाणी एक ग्लासभर पाण्यामध्ये तेवढा विरघळा आणि ते पाणी घोटघोट प्या. एक आठ दिवस करा, परत मध्ये थांबा, थोडे दिवसांनी परत करा, जेणेकरून तुमच्या शरीरातलं कॅल्शियम लेव्हल ही बरोबर येते. मॅग्नेशियम जर शरीरात कमी पडलं तर तरीसुद्धा पायात गोळे येतात. तर मॅग्नेशियमचं प्रमाण केळामध्ये असतं बरं का. तर केळ हे स्वस्त सगळ्यात फळ आहे, तेव्हा एक आठ दिवस केळ खा तर तुम्हाला बऱ्यापैकी त्यातनं आराम मिळेल. परत जेव्हा त्रास होईल तर परत मॅग्ने केळ केळाचा इंटेक जास्त वाढवा. तर हे असे घरगुती उपाय आहेत, नक्की करून बघा. आणि अजून पायात गोळा कशाने येतो, तर शरीरातला वात वाढला की पायात गोळा येतो. तर हे जे आपलं तो तर हे बोट आहे हे वायुतत्वाचं, म्हणजे वात वायुतत्वाचं बोट आहे, आणि हे अग्नितत्वाचं, अंगठा जो आहे तो अग्नितत्वाचा आहे. तर वात आपल्या शरीरातला कमी करायचं तर हे पहिलं बोट आहे हे अंगठ्याच्या खाली ठेवायचं आणि अशी मुद्रा करायची. हे पहा, हे बोट या अंगठ्याच्या खाली ठेवून हे अशी मुद्रा अशी दोन्ही हाताने करायची बरं का. हे पहा, हा हे बोट इथे ठेवा आणि असं, आणि हे असं तुम्ही दिवसभरात असं किती वेळा बसलं तरी चालेल, झोपताना असं करून झोपा झोप झोप लागली तरीसुद्धा चालेल, अपाय काही होत नाही, वात शरीरातला कमी होतो. पायात ज्याला गोळा येतो त्यालाच त्याचं म्हणजे म्हणतात ना किती भयानक त्रास होतो, अगदी तोंडावर असा असा हात करून तो माणूस ओरडायला चालू करतो. मग काय करतात घरातले सगळेजण, तेलाने मालिश कर, कुठे काहीतरी मलम लावून ऑइंटमेंट लाव, तसं काही करायची गरज नाही. फक्त पटकन एक अशी ही मुद्रा करा की जेणेकरून तुमच्या शरीरातला वात पटकन सरतो. एक दोन मिनिटात तुम्हाला आराम मिळेल. अगदी तुम्ही करून बघा. आणि ज्यांना पायात गोळा येतो त्यांना ही मुद्रा करायला नक्की हा व्हिडिओ शेअर करा. मला वाटतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.